हदगावच्या नगराध्यक्षा रोहिणीताई वानखेडे यांचा पदग्रहण सोहळा संपन्न. नुकत्याच पार पडलेल्या हदगाव नगर परिषद निवडणुकीत रोहिणीताई भास्कर वानखेडे मोठ्या मताने निवडून येऊन नगराध्यक्षपदी विराजमान झाल्या असून आज त्यांचा पदग्रहण सोहळा मोठ्या थाटामाटात व सेना भाजपाच्या नेत्यांच्या उपस्थितीत पार पडला आहे. या पदग्रहण सोहळ्याला राज्यसभेचे खासदार हेमंत पाटील, आमदार किशनराव वानखेडे देशमुख, गटनेते गोपाल सारडा, गटनेत्या रुक्मिणीबाई बाभुळकर, मुक्ती साहाब, माजी सभापती बालासाहेब कदम, हाफिज साहाब, शिवसेना नेते भास्करदादा वानखेडे, आबा वानखेडे यांच्यासह जिल्ह्यातील मतदारसंघातील सेनेचे नेते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या पदग्रहण सोहळ्याचे अध्यक्ष आमदार बाबूराव कदम होते. यासह महंत संतही या सोहळ्याला आवर्जून उपस्थिती होते. या सोहळ्यासाठी सर्वच नगर परिषद सदस्य उपस्थित होते. प्रतिनिधी, नांदेड हदगाव, भगवान कदम.
आज नगराध्यक्ष पदाचा पदभार स्वीकारला. आज या ठिकाणी स्वीकारला, कसं वाटतंय, काय सांगता?
नमस्कार सर्वांना, माझा प्रथमतः जय महाराष्ट्र. मी सौ रोहिणी भास्कर वानखेडे आज हदगावमधील नगराध्यक्ष पदाचा अधिकृतरित्या नगराध्यक्ष पदाचा पदभार सांभाळत आहे. त्याबद्दल मी पूर्ण माझ्या हदगावमधील मायबाप जनतेचे खूप खूप आभार मानते आणि येणाऱ्या काळामध्ये जी काय आपण आश्वासनं दिलेली आहेत हदगावच्या शहराचा चेहरा मोहरा बदलण्याची आणि हदगाव शहराला एक विकसनशील आणि प्रगतशील शहर आणि स्वच्छ आणि सुंदर शहर बघण्याची जी काय आपण स्वप्न बघितलेली आहेत, ते नक्कीच पूर्ण करण्याची मी या ठिकाणी खात्री देते.
आजचा पहिला दिवस आहे. सुरुवातीला पहिलं काम कोणत्या हातात घेणार आहे, काय?
नाही, पहिलं काम म्हणून नाहीये. ज्यावेळेस आपण फिरत होतो त्यावेळेस प्रामुख्याने हदगाव शहरामध्ये जो गोष्ट आहे तर त्यामध्ये रस्त्याचा प्रश्न, पाण्याचा प्रश्न, आरोग्याचा, महिलांच्या आरोग्याचा, बालविकास प्रश्न, हे बऱ्याच गोष्टी आहेत. आता मी सांगितलं तसं हदगाव शहरामध्ये अंगणवाड्याची, वाचनालय आणि अभ्यासिका या गोष्टींची खूप गरज आहे. तर या गोष्टीकडे माझा प्रामुख्याने कल राहील प्रथम.
मागच्या वेळेस काँग्रेसकडे नगराध्यक्ष पद होतं, काय विकास झाला वाटते का आपण पाहत होते?
आता तर मी यावेळेस पहिल्यांदाच उभी आहे, पण मी गेल्या 2 महिन्यापासून जर फिरत आहे तर त्या अभ्यासावरून मला असं वाटते की मागच्या 10 वर्षातील सत्ताधिकाऱ्यांनी फक्त केवळ पदाचा फायदा घेतलेला आहे आणि हदगाव शहराला विकास न करता हदगाव शहराला एक विकासाच्या दिशेनेच त्यांनी नेलेलं आहे. हे मला आता म्हणजे बघण्यातून मला प्रकर्षाने जाणवत आहे.
तुमच्या कार्यकाळाला सुरुवात झाली.
हो.
नवीन आहात, काय जनतेकडून अपेक्षा आहे तुम्हाला?
जनतेकडून माझं एवढंच आहे की आपण जी काही आश्वासनं दिलेली आहेत त्याची तर आपण पूर्तता करणारच आहोत, पण जनतेने एक संयम बाळगला पाहिजे, कारण एकदम या गोष्टी होत नसतात, या गोष्टीला वेळ लागत असतो. काही गोष्टी कायद्याच्या ह्याच्यात पण असतात आणि त्या कायद्यानुसार आपल्याला पूर्ण कराव्या लागतात. त्यामुळे मला हदगावमधील लोकांना एक आवाहन करायचं आहे की तुम्ही शांतता बाळगा, एक आमच्यावर विश्वास ठेवा आणि या विश्वासाची आम्ही नक्कीच पूर्तता करण्याचा प्रयत्न करू, मनातून प्रयत्न करू.
अनेक मान्यवर या ठिकाणी आले होते, काय
आज या माझ्या पदग्रहण सोहळ्यासाठी आपल्या महाराष्ट्रातून वेगवेगळ्या मोठे मोठे नेते आलेले होते. त्यांचं सर्वथा मी साहेबांकडून, माननीय भास्कर दादांकडून आणि पूर्ण आमच्या वानखडे परिवाराकडून खूप खूप आभार मानते. त्यांनी वेळातला वेळ काढून इथं आला आणि मला पाठिंबा दिला. आणि यापुढेही मी सर्व हदगावमध्ये जनतेला, आपल्या मान्यवरांना, इथल्या पत्रकार बंधू भगिनींना आणि खास करून नगरपालिकेमधील असलेल्या सेवकरांना एक कळकळीचं आवाहन करते की येणाऱ्या 5 वर्षामध्ये आपल्याला विकास करायचा आहे आणि या विकासासाठी मला तुमची सर्वांची खूप खूप साथ हवी आहे. तुम्ही एक बहीण म्हणून मला पाठिंबा द्या आणि दादाला भाऊ म्हणून पाठिंबा द्या. येणाऱ्या काळामध्ये आपल्या हदगाव शहराला एकदम सुंदर शहर बनवण्याचं जे आपण स्वप्न पाहिलेलं आहे ते नक्कीच साकार होताना दिसणार.